ahmednagar आदिवासींवरील अत्याचाराचा निषेध, एकलव्य संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन, बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा. मोजे कापूरवाडी तालुका नगर येथील आदिवासी भिल्ल समाजातील महिलांवर व पुरुषांवर करण्यात आलेल्या जबरी मारहाणीच्या घटनेप्रकरणी दोषींवर तात्काळ कारवाई करण्यात यावी या प्रमुख मागणीसाठी एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य यांच्यातर्फे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. तसेच या मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास चोवीस जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशाराही देण्यात आला आहे. एकलव्य संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष माननीय श्री मच्छिंद्र निकम यांच्या नेतृत्वाखाली निवेदनात म्हटले आहे की कापूरवाडी गावात किरकोळ कारणावरून आदिवासी भिल्ल समाजातील महिलांवर व पुरुषांवर जाणीवपूर्वक मारहाण करण्यात आली. संबंधित पोलीस ठाण्यात तक्रार दाखल असूनही अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही. उलट संबंधित आरोपी हे आदिवासींवरच खोटे गुन्हे दाखल करण्याची धमकी देत आहेत. त्यामुळे या समाजातील कुटुंबांना जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. संघटनेने प्रशासनाकडे मागणी केली आहे की दोषींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच अन्यायग्रस्त आदिवासी कुटुंबांना शासकीय मदत तातडीने उपलब्ध करून द्यावी. या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष न दिल्यास एकलव्य संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुपारी बारा वाजेपासून बेमुदत धरणे आंदोलन छेडण्यात येईल, असेही निवेदनात स्पष्ट करण्यात आले आहे. या आंदोलनाची प्रशासनाने नोंद घ्यावी, अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशाराही संघटनेने दिला आहे. प्रतिनिधी Ainul Shaikh, A T V news, Nagar.
आज या ठिकाणी एकलव्य संघटनेच्या वतीने कापूरवाडी गावामध्ये जो महिलांवरती आणि आदिवासींवरती जो भ्याड हल्ला झाला, जीवघेणा हल्ला झाला, जातीय द्वेष भावनेतनं जो हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी आणि संबंधित आरोपीवरती कठोरात कठोर कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करण्याच्यासाठी या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचे कार्याध्यक्ष योगेश निकम यांच्या नेतृत्वाखाली एकलव्य संघटनेच्या वतीने हे धरणे आंदोलन आयोजित केलेलं आहे. मी त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. पण दुःख या गोष्टीचं आहे की आदिवासी या देशाचा मूळ मालक आहे. या देशातल्या नैसर्गिक साधन संपत्तीचं संवर्धन करणारा समाज आहे. जेव्हा जेव्हा परकीयांनी या देशावरती आक्रमणे केली तेव्हा तेव्हा परकीयांच्या विरोधामध्ये बंड पुकारणारा हा समूह आहे. आणि असा हा समूह आपल्या गावामध्ये इमानदारीने आपली उपजीविका आपल्या मेहनतीवर भागवत असताना आजही गावामध्ये धनदांडगे त्यांचं अस्तित्व मान्य करत नाही आणि त्यामुळेच त्यांच्यावरती हा जीवघेणा हल्ला झाला. आजही ते संबंधित आरोपी एवढ्या दखलपात्र गुन्हा दाखल असताना सुद्धा अटक झालेली नाही आणि म्हणून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी यासाठी एकलव्य संघटनेच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी लोकांना सरकारी कार्यालयासमोर धरणे धरून बसावं लागतं. यातच प्रशासनाची आणि पोलिसांचा पराजय आहे आणि त्यामुळे या धनदांडग्या व्यवस्थेसमोर इथलं प्रशासन, इथली पोलीस यंत्रणा ही हतबल झालेली आहे की काय, अशा पद्धतीची शंका घ्यायला वाव आहे.